शेतकरी मित्रांनो, का तुमच्या सुद्धा शेतामध्ये डुकराचा आणि वन्य प्राण्याचा त्रास आहे आणि तुमच्या शेतामध्ये सुद्धा इतर प्राणी येऊन तुमचं पराठीचा मोठ्या मोठ्या संख्येमध्ये नुकसान करत आहे, त्याकरता आज आपण घेऊन आलोय सोलर झटका मशीन.
Audio Jungle.
आपण जी 8 केव्हीची मशीन आहे तिची 1 वर्षाची गॅरंटी आणि बॅटरीची 6 महिन्याची गॅरंटी देत आहे. जी 12 केव्हीची मशीन आहे तिची आपण 1.5 वर्षाची गॅरंटी देत आहे आणि बॅटरीची 6 महिन्याची गॅरंटी देत आहे. आणि जे 15 केव्हीची आहे, जी 60 एकरला चालतो, तिची आपण बॅटरीची 6 महिन्याची आणि मशीनची 3 वर्षाची गॅरंटी सुद्धा देत आहे. आणि आपण एक बघूया किती किती एकरला प्रत्येक मशीन चालणार आहे. 8 केव्हीची जी मशीन आहे ती आपली चालणार आहे 30 एकरसाठी. जी 12 केव्हीची मशीन आहे ती 40 एकर पर्यंत चालणार आहे आणि जी 15 केव्हीची मशीन आहे आपली ती 60 एकर साठी चालणार आहे. मित्रांनो, आपल्या झटका मशीन मध्ये अलार्म हे अंदरच फिट केलेले अलार्म आहे, आपण बघू शकतो. आता मी तुम्हाला अलार्म चालू करून दाखवते मित्रांनो. सायरन, ज्याला आपण सायरन असे म्हणतो. तुम्हाला कोणती पण प्रॉब्लेम आली तर हे सायरन बघू शकतो मित्रांनो, आपल्या मशीनच्या अंदर सायरन ऑटोमॅटिक फिट आहे अंदर आणि कोणती फेन्स मध्ये प्रॉब्लेम आली तर सायरन अशा प्रकारे वाजेल. व तुम्हाला कोणताही आपण याची सर्व्हिस वगैरे छान प्रकारे आपण प्रोव्हाइड करतो. सर्व्हिस म्हणजे पोस्टद्वारे तुम्हाला जे पार्सल असतो तो तुमच्या घरपोच तुम्हाला येऊन जाईल. आपण याच्याबद्दल तुम्हाला सर्व काही माहिती सुद्धा आपण कॉलवरती देऊ. इन्सुलेटर वगैरे करता 3 इंची, 2 इंची आणि ब्लॅक कलर इन्सुलेटर सुद्धा अवेलेबल आहे. तुम्हाला आपण सर्व सर्व माहिती तुम्हाला खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा, आपण माहिती तुम्हाला सुद्धा याची प्रोव्हाइड करून देऊ. व आपल्या चॅनलवरती नवीन जुडले असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असा सपोर्ट तुमचा राहू द्या मित्रांनो. धन्यवाद. मी आता नवीन नवीन टोकन यंत्र वगैरे तुमच्यासाठी घेऊ.